आवळा हे फळ आपल्याला आवळा सुपारी, आवळा कँडी या पदार्थांमुळे चांगलं माहिती आहे, कारण ज्यांना प्रवासात उलटी, मळमळ असे त्रास होतात त्यावर हे दोन पदार्थ अगदी उत्तम उपाय आहेत. तसंच आवळा त्रिदोष म्हणजे वात, कफ आणि पित्त सुद्धा संतुलित ठेवतो. आवळा च्यवनप्राशमध्येही असतो. पण या आवळ्याचे याशिवाय अनेक फायदे आहेत आणि तेच फायदे आज आपण बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्दी खोकल्यावर गुणकारी. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, ज्यामुळे प्रतिकारशक्ती सुधारते. पर्यायानं सर्दी, खोकला अशा संसर्गजन्य आजारांपासून आपण सुरक्षित राहतो. यासाठी मोरावळा म्हणजे आवळ्याचा मुरंबा खाणं सगळ्यात उत्तम. तसंच आवळ्याची पावडर असल्यास मधामध्ये ती आवळा पावडर घालून घोटून मग ती कोमट पाण्याबरोबर घेतल्याने सुद्धा सर्दी खोकल्यावर लवकर आराम मिळतो. दृष्टीदोष कमी होतात. आवळा हा दृष्टीदोष कमी होण्यासाठी सुद्धा उपयोगी पडतो. मोबाईल, टी व्ही, कम्प्युटर स्क्रीनकडे सतत बघितल्याने डोळ्यावर येणारा ताण आवळा खाल्ल्याने कमी होतो. तसंच यात व्हिटॅमिन ई सुद्धा असतं, त्यामुळे रातांधळेपणावर सुद्धा आवळा गुणकारी ठरतो. तसंच उतार वयात दृष्टी कमी होणे किंवा मोतीबिंदू होणे असे त्रास सुद्धा आवळा खाल्ल्याने कमी होतात. वजन कमी होतं. आवळा शरीरातील चरबी कमी करतो. आवळ्यामध्ये काही प्रकारचे प्रोटीन्स असतात जे तुमची सतत खाण्याची इच्छा कमी करतात. तसंच शरीरातील चयापचय क्रिया वाढवतात, त्यामुळे कॅलरीज जास्त खर्च होतात आणि वजन हळूहळू कमी होतं. आवळ्यामध्ये फायबरसुद्धा भरपूर असतात, त्यामुळे अन्नातून मिळणारी अनावश्यक साखर आणि चरबीयुक्त पदार्थ शरीरात कमी शोषले जातात, यामुळे सुद्धा वजन कमी व्हायला मदत होते. व्हिटॅमिन सी. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते. तसंच आवळ्यामध्ये बऱ्याच प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह डॅमेज कमी करतात. ऑक्सिडेटिव्ह डॅमेज म्हणजे शरीरातील जे फ्री रॅडिकल असतात ते शरीराच्या पेशींचं नुकसान करतात, ज्यामुळे अनेक प्रकारच्या शारीरिक समस्या उद्भवतात. मात्र आवळा खाण्यामुळे हे ऑक्सिडेटिव्ह डॅमेज कमी होतं आणि अनेक प्रकारच्या शारीरिक त्रासांपासून म्हणजे कर्करोग, मधुमेह, रक्तदाब अशा त्रासांपासून आपला बचाव होतो. कर्करोग होण्याची शक्यता कमी होते. एन सी बी आय म्हणजे National Centre of Biotechnology Information, थोडक्यात जैवतंत्रज्ञान या प्रकारावर संशोधन करणारी संस्था. या संस्थेच्या वेबसाईटवर एक लेख प्रसिद्ध झाला होता, ज्यात असं सांगण्यात आलं होतं की कर्करोग झाल्यावर केल्या जाणाऱ्या केमोथेरपी आणि रेडिएशन थेरपीमुळे होणारे दुष्परिणाम आवळा खाण्यामुळे कमी होतात. तसंच यात असंही सांगितलं होतं की शरीरातील पेशींची अनैसर्गिक वाढ ज्यामुळे कर्करोग होतो ती सुद्धा आवळा खाण्यामुळे कमी होते. त्यामुळे कर्करोग झालेल्या रुग्णांना सुद्धा आवळा खायला दिल्यास यापासून लाभ होतो. पचन सुधारतं. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, ज्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. गॅस, पित्त, बद्धकोष्ठता, पोटदुखी कमी होते आणि पचनही सुधारतं. आवळ्यामुळे पोटामध्ये पाचकरस चांगल्या प्रकारे तयार होतात आणि यामुळे अन्नपचन चांगलं होतं. अन्नातील पोषक तत्वसुद्धा यामुळे चांगल्या प्रकारे शोषली जातात.
केस आणि त्वचेसाठी चांगला. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, ज्यामुळे कोलेजनची निर्मिती चांगल्या प्रकारे होते. कोलेजनमुळे वयोमानानुसार त्वचेवर सुरकुत्या पडणे, डोळ्यांखाली काळे डाग पडणे हे कमी व्हायला लागतं आणि तुमची त्वचा निरोगी आणि चमकदार दिसू लागते. आवळ्यामुळं कमी वयात केस पांढरे होणे, केस गळणे आणि केसात कोंडा होणे अशा प्रकारचे त्राससुद्धा कमी होतात. जुनाट रोगांवर गुणकारी. आवळा खाण्यामुळे जुनाट किंवा दीर्घकाळ होणारे रोग किंवा अनुवंशिक रोग होण्याचं प्रमाण कमी होतं. अशा रोगांमध्ये मधुमेह, रक्तदाब, कोलेस्टेरॉल वाढणे अशा रोगांचा समावेश होतो. तसंच आवळ्यामुळे ट्युबरक्युलोसिस सारख्या आजारातून सुद्धा आराम मिळतो. आवळ्यामुळे हे रोग तुम्हाला झाले नसतील मात्र होण्याची शक्यता असेल तर त्याचं मूळच नष्ट होतं आणि जर हे रोग तुम्हाला झाले असतील तर ते कमी होतात. यकृताचं आरोग्य सुधारतं. आवळा खाण्यामुळे यकृतासंबंधी झालेल्या बऱ्याच आजारांपासून आराम मिळतो. यामध्ये कावीळ, फॅटी लिव्हर, हिपेटायटिस किंवा यकृताला सूज आली असेल किंवा पचनाचा त्रास असेल तर तो कमी होतो. आवळ्यामुळे तुमच्या यकृताला ऑक्सिडेशनमुळे झालेलं नुकसानसुद्धा कमी होतं. तर हे होते आवळा खाण्याचे काही फायदे. पण आवळ्याची चव मुळातच तुरट असते, त्यामुळे अनेकांना ती आवडत नाही. त्यावर उपाय म्हणून तुम्ही आवळ्याचे अनेक प्रकारचे पदार्थ बनवून खाऊ शकता. यामध्ये आवळ्याची चटणी, आवळ्याचा मुरंबा ज्याला मोरावळा असं म्हणतात तो खाऊ शकता, आवळ्याचं सरबत वापरू शकता, आवळ्याची पावडर करून ठेवायची आणि ती वापरू शकता. तसंच आवळा कँडी किंवा आवळा सुपारीसुद्धा चालते, जी मळमळ, ओकारी अशा त्रासांवर गुणकारी असते. तर अशा प्रकारे आवळ्याचं सेवन करून तुम्ही अनेक प्रकारच्या त्रासांवर नैसर्गिकरित्या मात करू शकता आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवू शकता. तर आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.